नमस्कार मित्रांनो, मी कोकणी रणजित आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, पावसाळा चालू झालेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी ते तुम्हाला हे पाठीमागं बघू शकता, हे असे स्पॉट बघायला मिळतील, फाउंटन वगैरे बोलू शकतो आपण यांना. अं, तर मी आलो आहे नाशिकला आणि नाशिकला आलो तर मला र- इगतपुरी या ठिकाणी एक अ, चांगला झरणा बघायला मिळाला आहे. तो तुम्हाला दाखवतो या व्हिडिओच्या माध्यमातून. बरेच पर्यटक आले तिथे बघायला, तर तुम्हाला दाखवतो. खूप अति खूप म्हणजे खूप सुंदर असं दृश्य आहे आणि बाजूला डॅमसुद्धा आहे, हा तुम्हाला दाखवतो मी. आणि इकडचं ते दृश्य आहे ना बघण्यासारखं आहे, अप्रतिम आहे. माझ्या पाठीमागं बघू शकता तुम्ही. चला तुम मित्रांनो, हा जो आहे ना हा डॅम आहे मोठा. नाशिकच्या अगोदर इगतपुरी येतं, त्या इगतपुरी ठिकाणी हे बघू शकता आजूबाजूचं वातावरण आणि हा परिसर बघा. तिकडे समोर डॅमचा गेट आहे. इथे हे बघू शकता किती पर्यटक आलेले आहेत, गाड्या लावून बघतायत. हा जो वॉटरफॉल आहे या वॉटरफॉलची मजा घेतात बघा. किती मस्त बघण्यासारखं वातावरण आहे मित्रांनो. या तुम्ही पण इगतपुरीला, अं, हे बघायला मिळेल तुम्हाला. इगतपुरीचा तो डॅम आहे ना, तिथे तुम्हाला हे दृश्य बघायला मिळेल. अतिशय सुंदर असं दृश्य आहे पावसाचं बघा. काही लोक तिथे वॉटरफॉलमध्ये आंघोळ सुद्धा करायला गेलेत. हे बघा पाणी, या झरणा बघा, मस्त वाटतंय वातावरण, खूप भारी वाटतं. असे अं, कधी रस्त्यामध्ये दिसलं तर मित्रांनो अशा ठिकाणी नक्कीच जा. हे बघायला खूप लांबून लांबून लोक येतात आणि असं ठिकाण दिसलं तर नक्कीच थांबा मित्रांनो. आणि हा निसर्गाचा जो देखावा आहे त्याचा आनंद घेत जा. हे बघा मस्त वातावरण वाटतंय. पाऊस आहे बारीक बारीक, इथे पाणी साठलेलं आहे आणि हा डॅम बघू शकता तुम्ही. माझ्या पाठीमागं दिसतोय तुम्हाला.
आणि आजूबाजूला स्टॉलसुद्धा लागले आहेत तुम्हाला पावसाची मजा घेण्यासाठी. मका, चहा, बरेच असे गोष्टी खायला मिळते तुम्हाला. हे बघा लोकेशन काय भारी वाटते. नाशिक हायवेवरून अ, थोडं अकरा किलोमीटरच्या आसपास आहे इगतपुरी डॅम. आणि हा तुम्हाला वॉटरफॉल, किती मोठा वॉटरफॉल आहे बघा. तर हा छोटासाच व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की सांगा. चला आपण असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील जर कुठे गेलो तर. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.